नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी आज बनवत आहे झटपट अशी बनणारी मेथीची भाजी. त्याकरता मी इथे घेतले आहे दोन चमचे तेल, तीन चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि मेथीच्या भाजीला लसूण जास्त टाकायला पाहिजे म्हणून मी जवळजवळ नऊ ते दहा पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत. आता ह्या चांगल्या अशा परतून घेणार आहे. लसूण आणि जिरे आपल्याला छान असे ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे, मग मेथीच्या भाजीला त्याची टेस्ट खूप छान येते. तर बघा, आता हे चांगले परतले आहे. आता त्यामध्ये मी मेथी टाकून घेते. बघा, मेथीची भाजी चांगली परतून घ्यायची आहे, जास्त तिच्यामध्ये पळी घालायची नाही आहे, नाहीतर मेथीच्या भाजीला कडवटपणा येतो. एक मिनटं परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते. मीठ थोडंसं जरी जास्त झालं तर मा मेथीची भाजी खारट होण्या होऊ शकते. आता याला चार मिनटं चार ते पाच मिनिट तरी झाकून ठेवणार आहे. पाच मिनिट झाले आहेत. आता भाजी ओपन करून बघते. बघा, मस्त भाजी शिजत आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याच्या कूटने भाजीला छान टेस्ट येते. बघा किती भाजी होती कढईभर आणि किती झाली, म्हणून मीठ आहे ना नेहमी भाजीमध्ये कमीच टाकायचं. आता परत हिला मी दोन मिनिट झाकून ठेवते. दोन मिनिटानंतर आपली भाजी तयार आहे. दोन मिनिट झाले आहे. भाजी बघा मस्त शिजून तयार आहे. आता मी गॅस बंद करते. अशी झटपट होणारी मेथीची भाजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते.
व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.